भाकरसारखं दिसतंय. करू का?
खुशा, अरे कसलं माझं नशीब आहे असलं, कशी तुझी मम्मा आहे. मी लगीन करून आलं का तिनं माझ्या लगीन केलं.
काय झाडू मारायला सांगितलं, आता ग- झाडू मारून होतंय का नाही?
अ, खुशाला म्हणत होतो ग मम्मा लय भारी आहे, मला काहीच काम लावत नाही कोण.
ते कळलं मला, राहू द्या आता. हे झाडू मारायचं राहू द्या तिकडं, माझं दुसरं काम आहे का?
अ, ब- काय काम आहे बाई तुझं अजून माझ्यापाशी?
काय काम आहे म्हणजे इथं दिसत नाही का किती मोठा उन्हाळा पडलाय?
अ, लय लय मोठा उन्हाळा पडला, लय मोठा करपून चाललो मी.
मग चालला तर चला की मग आता गार प्यायला.
ए खुशा, मग मला पाणी घेऊन एका गार मस्त पैकी थंड आत्मा थंड करून टाकतो
काय मला हात नाही ते पाणी घ्यायला? गार पाणी मी हाताने पिऊ शकते आणि पिऊन पण आली मी. ते मला काय पाहिजे, मस्तानी मावा तसलं काय काय असते की ते गारच्या दुकानात.
मावा.
ती मावा नाही मावा करते ही असं हा तसलं गार गार जरा तुम्ही पण गार होत चला, मला पण गार कर चला चला की.
हा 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 असं म्हणते. बरं बरं, अगं लय जरा अ, पैसे पैसे नाही तर बघ, मी गरीब माणूस आहे.
गरीब माणूस आहे सारखं मी काय मागितलं का तुमच्याकडे पैसे संपलेले असते तेव्हा.
जाय नाही तर मला झाडू बिडून काढ, जा तिकडे करू दे कामाला, पैसे बी संपलं माझ्या
आता झाडू पण मारा, ती घरात भांडी आहे ती पण घासून घ्या मग बसा तसं.
जास्त पैसे वाचतात माझं. जायला वरचा फक्त नशीब पोरीनं पाणी आलं एवढं मोठं पाणी तर पिऊन घेतो. हम्म. तिकडून ये. अरे काय बायकोचा बैल झालाय हा, जपतंय का तुला असलं?
नाही नाही, तुझ्या पैसे आल्यावर येते आवाज ऐकायला.
का देऊ माझ्यापासला?
ठीक आहे
पाणी पेत तर असं.
बघू का
तुम्ही कसं ही काढताव की मेकिंग ब्लॉग काढायचं असतंय तर अं, तुम्ही जसं ही व्हिडिओ आहे तसंच काढताव, फक्त एवढंच की कॅमेरावाला ह्याच्यात येते असं वायपर बडबड जे असते त्याला मेकिंग म्हणते ते.
Okay okay.
Okay okay न बोके बोके.
आता पाणी तरी मार बघ काय लाका तुला शोभतंय का एवढा गाड्यात काय गडी लाका झाडू मारतोय कुठं काय करतोय, बायकोचा फेल झालाय नाही का?
पाणी पेत पेत बघ ना घालवाय.
हं.
तुम्ही ठसका.
हम्म.
अरे गड्यासारखा गडी हाय आणि बायकोनं सांगितले झाडून काढ, भांडी घास, ही कर ती कर, आणि काय पोळच्या झाडून पाणी पितोय र.
अब काय करताय, असली पोरगी वक्ती झाड माझ्या गळ्यात घातली, काम धंदा करावा लागतोय, नाही तर संध्याकाळची भाकरीची पंचायत होती माझी.
हम्म ती राहू दे तिकडं, तुझं काय का ना इकडं एवढं मोठं ऊन पडलंय, पाक करपून चाललोय आम्ही. जरा आईस्क्रीम ती कुल्फी बिल्फी चारत जा की जरा, बहीण आली म्हणल्यावर तेवढं पण कळत नाही.
हम्म. आता माझ्या जवळ येत हा
कुशा बाटली दे का प्यायचं मला पाणी.
बायकोचा बैल झालाय म्हणल्या नाही त्या.
थांब की, मी तुझ्या जवळ आलो, तू पण मागे मागे झाली अशी डायरेक्ट आपली सवय माहिती घेतो. ए इकडे बाटली
बघ शिवान देऊन टाक गा. तू घरात जा, घरातलं प्यायला.
देऊन टाक.
एकदा बघ.
हं, असं आहे, झालं. अ, गार खायचं म्हणती. ए, आता जुगाड गावला आता आता बायकोला खुश करतो, आता बहिणीला गंडवतो मस्त. मी पण खातो पोट भरून. आता काय शकल लढवतो मस्त. बाबा गार खायचं म्हणते. समायला वर्षा तुला काय सांगायचंय, काल गावात गेलतो, लय मोठा पैसा बंडल सापडला मला. काय करतो माहिती आहे का, तू असं तेवढं करतो मस्त मावा कुल्फी खा, आईस्क्रीम खा, तुला खायचं खा मस्त नाही खा.
आणि मस्त नाही हा मग
माझ्या मित्राचं मस्त पैकी गोकुळ मस्तानी म्हणून मोहोळमध्ये दुकान झाले भारी एकदम चकाट, तिथून नेतो तुम्हाला.
हा
आता बायको पण म्हणतो ती मागाशी काय चारा, मग तिला बी घेऊन जातो मी एक.
हा तू बायकोचा बैलच आहे माहिती आहे आम्हाला.
अगं कसं ते ना तिला पण चांगलं होतं. आता एवढं मोठं पैसे आले घालवायचं कुठं मग? हा योगिता, योगिता, ए योगिता
हम्म. चल बाई चल, नवरा तुझा न्यायला लागला मस्त आणि कुल्फी खाऊ घालायला, चल.
जा खुशा गार खायला जायचं आपल्याला. मम्मा संग येतो. आता इथं आल्या म्हणाले तर मस्त गार खायला मी तर म्हणलं आज नाही बहीण म्हणले का मग मी तुला गपची तुला काय तावसारखं जवळ यायचं. हा
चल कर.
करू का? ओके.
योगिता अगं कुठं गेली? रागा रागा जाऊन बसली काय बिळात आतमध्ये कुठं तरी?
अगं ये की बाहेर.
योगिता अगं इथे का नाही? ये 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 ये.
हे चला लेकरांनो चला मस्तपैकी मस्तानी खायला. पण मी काय म्हणते, मग मी चला चला म्हणत होती तर नको म्हणलं, आणि आता बहिणीनं म्हणल्यावर लगेच हा म्हणलं काय.
ए ए ए कट कर.
करू का?
हा आता बायकोला तयार कसं केलं? आ बाई बाई मगाशी नाराज झाले मग येता येईना. तिला कानात मस्त पैकी तिला काय म्हणून माहिती आहे का, तर जाऊ म्हणलं मस्तपैकी माझ्याकडे पैसे बिशे द्यायला काय तर गंडवलं तिला धरत आहे. चला गोकुळ मस्त पैसे जायचं आपल्या मोहोळमध्ये मस्त एकदम झकाट झाली.
हा चला चला.
हे आवरा चला.
होय होय तुम्ही मला म्हणला होता एकदा तुमच्या मित्राचं लय भारी दुकान आहे म्हणून.
हा लय भारी दुकान आहे.
अगं आता बोलत काय बसली, चल ना चल गरम.
बरं चला.
चल चल काय इथं लेकरं कशी आहे ते, ह्यांना आवरू द्या रे जरा.
बरोबर आवर चल पडत त्यावर पैसे
हा आवर पटकन चल.
आणि तुम्ही पण पारूस जाऊ जरा, जा कपडे बिपडे बदला.
चल मस्त ए पैसे मस्त तुम्ही तोवर तुम्ही जाऊ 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 पैसे बघतो जरा नियोजन लावतो पैसे जरा.
हा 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 हो हो चालतंय चालतंय.
ऊन गेलं.
चला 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 चला, आता मस्त गावात जाऊन का नाही एक छान असा व्हिडिओ काढायचा आहे आपल्याला. ह्या दोघं नवरा बायको मला भांडी घासायला लावणार आहे बघा.
भांडे नाही ते तिथं ग्लास आहे ते काचेची ग्लास
काय का ना एवढी चांगली पोरगी भांडी घासायला होती ती का तिला. तर चला जाऊया आपण आता गावात.
थांबा लावून.
मस्त मस्त.
करू का? आता तू मागं सर का, मी तिकडे जा.
चला तुम्हाला आईस्क्रीम खायचं ना? चल चल मी असताना काय टेन्शन घेऊ चल. तुला काय खायचं का बाय माझ्याकडे पैसे.
चालू कर म्हणलं असं कर.
लय भारी आहे बाबा.
हे कायच खायचं मगाशी मी
हे तुम्हाला काय खायचं तेवढं खावा, पण मी तर तुमच्यापेक्षा जास्त खाणार.
अरे मगाशी पैसे मोजून मोजून हात दुखलाय मला. तुम्हाला काय खायचं का?
भाव आहे बिनधास्त पैसे घ्यायचं
हा हा ए, कुठे बसता?
आहे ठीक आहे
हा, बसून घ्या, बसून हे बस, हे बस, हे बस इथे, इथे बस. तिला सेपरेट बसून, तिला सेपरेट बसून. तिला कसं टेबल पुरणार नाही, त्यामुळे तिला काय रिकामं शिवानी नाही ना, काय खायचं खाऊ दे. आपण मस्त आपण थोडं थोडं खाऊ. हा
जास्त जास्त खायचे पैसे.
हा, ती सर काय नाही, आमचं आमचं आहे जरा.
आमचं आमचं पण आहे.
मला पण
गोकुळातला श्रीकृष्ण कसा वाटतोय? कसला भारी. अहो, आडवा तिडवा फोटो काढते.
त्या मगाच्या परत
व्हिडिओ आहे व्हिडिओ घे असंच खाली.
कुल्फी द्या, मटण द्या. बरं, किती वाजले तुला?
करू का चालू? हा
ए, हाक मार कोणाला तर. आलं आलं, कोणतर आलं, कोणतर आलं.
या, लयच मोठं गिऱ्हाईक दिसतंय.
हा, तिथून म्हणत येतं ग, लय बाय, लय मोठे गिऱ्हाईक, मोठ्यानं म्हण जरा.
हा, करू का बंद?
या, लयच मोठं गिऱ्हाईक दिसतंय.
फॅन बंद कर.
बंद कर.
फॅन बंद करा.
आवाज नाही उकडतोय बरं का पण.
असू द्या.
नाही, दोन मिनिटं.
परत चालू करा. हा.
हा,
या, लयच मोठं गिऱ्हाईक दिसतंय. मला सर काय देऊ द्या?
अ, ते सांग बाई तू, माझं काय म्हणणं आहे?
अहो मला का नाही, तुम्ही आधी घ्या की मागाचं, त्याच्यापेक्षा जास्त मागाचं घ्यायचं ना मला.
काय कळतंय, येतोय तुम्ही आपलं काय ठेवलंय माहिती आहे ना? बरं. आता म्हण, हा. तू म्हण आईस्क्रीम खा नाही, मटण आणा, दोन कुल्फी आणा. लय करून गेला.
माझ्या मध्ये खांदा दिसला पाहिजे माझ्या.
हा, तू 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 सांग मला काय काढते. हा
सांगू काय मी?
हा, सांग सांग.
मला का नाही चांगलं चार कुल्फे द्या आणि एक मस्तपैकी मस्तानी द्या. जास्त मावा घाला बरं का त्याच्यात, लय भारी लागते.
हा, तुषार तुला काय पाहिजे? हा, हिला घ्या, पी द्या.
तसलं चोकोबार बिकोबार असलं तर ती पण आणा, आणि चार पाच तसल्या वाट्या असल्या तर ती पण आणा, लय खायचं हो.
बस वावा फिरत्या बघ मला.
मला पण म्हणायचं होतं, मला कुल्फी कुल्फी.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
आता इकडून घे.
हो, काय पाहिजे मग कॅमेरा
तू घे दोनशे पन्नास.
किती मला देऊ द्या? शंभर, दोनशे, पन्नास, दहा, पाच.
तुम्ही काय जरा इथं आम्हाला कमी बी समजता काय? सगळ्यात महाग असेल तिकडे पाचशे, हजार, दीड हजार, त्याच्या फक्त सगळं मागायचं. हा, तुला काय विचारायला रेट विचारायला इथं आपल्याला रेट मगाशी पैसे दर असं मोजून मोजून हात दुखायला लागला माझा. तुम्ही काय करा, सगळ्यात महाग असेल ती घेऊन या. मग थांबा, आमच्या ताईला पण विचारतो काय पाहिजे काय नाही.
मला कुल्फी.
हे तू गं की,
बंद बंद करू का शिवाने?
तू ग बस की, बडबडच करते या.
तुला कोण विचार.
अं, मला का दोन चॉकोबार, दोन आईस्क्रीम, दोन मावा कुल्फी, दोन मस्तानी आणि एक मिरिंडा चालेल.
आता मला अहो माझा भाऊ लय पैसेवाला आहे. तुम्हाला तुम्हाला किती वाला पाहिजे? हा, माझा भाऊ लय पैसेवाला, आता मला सांगितलं नाही त्यानं. हा, किती महागात असेल तेवढं शिवानी तू पण सांगा. हम्म.
तुम्हाला किती वाला पाहिजे?
हा, तसलं रेट बीट काही विचारू नका.
मला पण कुल्फी कुल्फी.
हा, ती ही जेवढं सांगाल तेवढं द्या, रेटचं काही घेऊ
थांबा थांबा, दुसऱ्यांदा घ्या, माहितच नाही. हां, तुम्हाला किती वेळा पाहिजे विचार पहिल्यापासून.
कुल्फी कुल्फी. मी कुल्फी कुल्फी म्हणते आम्ही.
का हम्म. सांग, तसं नाही, तसं तुम्हाला काय पाहिजे पहिल्यापासून?
तुम्हाला किती वाला पाहिजे?
हम्म.
तुम्हाला काय पाहिजे?
मला का दोन चोकोबार, दोन आईस्क्रीम, दोन मिल्क शेक मस्तानी आणि मिरिंडा आणि थम्सअप, स्प्राईट असं चालतंय.
हां, तुम्हाला तुम्हाला किती वेळ पाहिजे?
आणि
थांब थांब थांब.
तुम्हाला तुम्हाला किती वाला पाहिजे?
हम्म. हां, थांब की आवाज कधी.
काय रेट?
हां,
अहो काय तुम्ही रेट विचारताय? एवढा मोठा माझा भाव बसलाय तिथं, रेट बीट काय विचारू नका, पटापटा द्या सगळं. शिवाय तुला काय पाहिजे?
मला कुल्फी.
लय सांग आणखीन आणखीन सांग, पप्पा आहे तिथं, सांग सांग.
मला दोन कुल्फ्या, दोन आईस्क्रीम, दोन चॉकोबार, दोन कोन.
चोकोबार चोकोबार आईस्क्रीम ती सगळं सगळं. हा हा घेऊन या घेऊन या जा.
जा. हां, बस.
सांगा.
तुला काय पाहिजे कशा?
मी आईस्क्रीम म्हणते.
मी का दाखवायला ठेवली एक.
हा.
तिला माहितच नाही पैसे ही देणार आहे. बघ कशी चढ उतर सांगायला लागली. शिवानी तर सांगायला, शिवानी तर यातलं काय माहित नाही. परत पैसे बदल ना ते भांडी घासायला गेल्यावर मग तिला कळते कसं आहे ते.
मग काय तर तुमच्या प्लॅन बरं नाही तर मला पण खायला भेटलं नसतं तुम्हाला पण.
मग काय तर. हं.
पंखा लावा की आता.
तुमच्या दोघांना कुठे ठेवू ना?
फक्त म्युझिक आहे, फक्त असं बघ.
लावा.
बस, दुसरं आणता नाही.
ही देऊ का शिवानी? दुसरं
हो, मला
हं.
आण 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 पटा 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 पटा.
बस.
आता ते बाटल्या बाटल्या दोन तीन ही ही बाटल्या उचलून ठेवू म्हणा पटापटा.
ही जर टेप जाऊ दे.
कोणा पैसे
हां, एक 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 टेप जाऊ दे अलीकडे.
ही फ्रीजमध्ये ठेवा वितळ.
एकच दिली, दोन द्या की, दोन दोन द्या की.
म्हणायचं नव्हतं काय ॲक्शन कर. बस. एक काम कर, या बाटल्या नको आमच्याकडे.
दोघी बाटल्या दाखवा ना किती.
इकडं दाखव बाटल्या.
हां, दादा.
मी काय म्हणतोय, अरे छोटू होय, एवढं मोठं मागवलं की मोठी काय काय स्लाइस वन स्लाइस वन टू थम्सअप काय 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 काय.
मागून द्या पैसे त्यांना द्यायला लावायचं.
तिला कुठं माहिती आहे ती देणार पैसे? इकडं मागवायला गेलो, मी पैसे दे म्हणून कुठं मागवायला लागली बघ की. आता परत बघेल ना, मस्त फिरलं पाहिजे, भांडी घासून घासून.
ठेवायचं
हे पण ठेवा होय.
आणि तोंड आहे ना.
मागं जायला
लय डेंजर खाल्लं लय.
खा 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 खा, पोट फुगलं, लय पोट फुगलं.
हो, आपण संपले ताईचं खायचं चालूच आहे. चला कल्टी मारूया इथं,
कलटी मारून तिला काय जरा थांब जरा थोडं.
नाहीतर आपलंच अवघड होईल.
मग काय तर आपल्याला सगळं पैसे द्यावं लागतील नाही.
आपण गंडाला जाऊ जाऊ ताईला आणि ताईच आपल्याला गंडून निघून जाईल.
मग काय तर एवढं खाल्लं पाहिजे. हा हो आला डबा.
इकडे. हा
उठ उठ पाड दिशी. काय आम्ही काय करतो माहिती आहे?
हा हा
हातून येतो. हे लय घाण झाले बघ सगळं, हात बीत मळ्यात खाऊन खाऊन.
मग काय सगळं चिकट चिकट झालंय.
हा तू खाऊन घे,
आम्ही दोघं जरा
हा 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 बघा बघा.
बिलाच बघ तुम्ही काय पाड दिशी. हा चालतंय, चल बाय, चल पाड.
हा या हातून या.
हा येतोय तो माघारी.
ते आम्हाला अर्जंट काम आलं, आम्ही चाललो.
करू का चालू? ओय चालू करा. हा
चल पाड, चल. ए बेल बेल कसलं बोलायचं नाही काय तिथं आमच्या ताई एवढं बसली दिसते का नाही तुला?
हो, ते जरा अर्जंट फोन आलता वा ह्यांना म्हणून चाललो आम्ही.
हा हा ते काय काय चालू आहे त्या दोन माणसाकडे घ्यायचं काय पैसे घ्यायचे ते. हा, चल ए, चल पाडदिशी चल. हा हा.
शिवानी पप्पा मम्मी कुठे गेले ते ग? हात धुवायला म्हणून गेली, एवढा उशीर असते होय तेव्हा. चल बरं बघू आपण जरा, चल बरं. काय टेबल बिबल सगळं पुसून झालं तरी नाही ते अजून. चल बरं.
आता तुम्ही कुठे निघाला हो? या.
बिल दिलं नाही का भैया आमच्या?
ती गेली कधीच निघून. बिल द्या बिल. जरा जरा बिल. एवढे पैसे बघा.
आमच्याकडे काय पैसे नाही का बरं का. ती भांडी धुवायचं कुठं आहे?
काय नाही तर इथं येते ते आईस्क्रीम खायला.
किंवा तू तिकडून घास, इकडून घास या.
शिवानी
ए घास पाय शिवानी. मम्मी पप्पा आपल्याला गंडवून गेले होय.
कसा कसा पटकन कसा.
इकडून घासलो इकडून.
आईस्क्रीम खायला.
बरोबर, तिकडं घासलो.
घासा घासा पटकन घासा. येताय बिना पैसे आईस्क्रीम खायला. घासा पटकन.
घास बाई शिवानी घास. तुझं मम्मी पप्पा गेले तर काय करा जान काय करा तिथं तुझं पाक गंडवून गेले मला इथं बिनकामाचं. चल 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 आईस्क्रीम खा घालतो हे करतो ते करतो.
नाही.
चला बघते की आता घरी गेल्यावर कसं आहे ते बिनकामाचं.
हा, घासा घासा पटकन.
बस सगळं गावात
चांगले भांडी कशाला आली एवढं चांगले
हे चला
नवा मांडेवाली बाय आहे.
भांडीवाली बाई. चला
हॉटेलमध्ये पहिले काम करत होते ना, त्याच्यामुळं.
असं असतंय का कुठं सांगा बरं.
हा, हे आपलं यायचं कधी आलं मोहळा गोकुळ मस्तानीमध्ये खायचं
हा.
हा मस्त आणि भांडी घासून जायचं.
मस्तपैकी.
हा.
ए योगिता चला.
चला तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. कारण कसं आहे माहिती का, भावानं आणला आईस्क्रीम खायला बहिणीला, पण बहिणीलाच भांडी घासायला लावली. असं कुठं असतंय का सांगा बरं. तर छान असा व्हिडिओ झालेला आहे आमचा. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग बाय बाय.
Bye bye. बरं का मित्रा.